1 सप्टेंबर, आठवड्याचा पहिला दिवस, महिन्याचा पहिला दिवस, नवीन महिना आहे मित्रांनो आणि पहिला दिवस आहे. पाहूयात मित्रांनो, आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या भारत सरकारने निर्यात बंदी लावली 7 डिसेंबर 2023ला, त्यावेळेस कांद्याला बाजारभाव होता 4 ते 5 हजार रुपये. पण सरकारने त्यावेळेस निर्यात बंदी केली आणि शेतकऱ्याचा बाजारभाव, कांद्याचा बाजारभाव पाडण्याचं काम केलं. पण मित्रांनो, ज्यावेळेस कांद्याला मागणी नव्हती, म्हणजेच एप्रिल 2025ला त्यावरची जी निर्यात बंदी होती ती पूर्णपणे हटवली आणि जे निर्यात शुल्क होतं ते रद्द केलं. पण मित्रांनो, कांद्याला मागणी नसल्यामुळे बाजारभावामध्ये काही सुधारणा झाली नाही. पुन्हा जे बांगलादेश सरकारने आयात सुरुवात परवानगी दिली, म्हणजेच IP परवानगी दिली, त्यानंतर कांदा निर्यात व्हायला सुरुवात झाली. पण ज्यावेळेस बांगलादेशचे पुरवठा होता तो पूर्ण झाला आणि पुन्हा निर्यात ही बंद झाली, त्यामुळे बाजारभावामध्ये पुन्हा घसरण झाली. आणि त्यातच पुन्हा श्रीलंका सरकारने आयात शुल्क वाढवलं, 10 रुपयावरून 50 रुपये केल्याने पुन्हा बाजारभावामध्ये खूपच घसरण झाली आहे. मित्रांनो, दिवसेंदिवस आपण पाहतोय बाजारभावात वाढ होईल या अपेक्षेने वाट पाहतोय, पण मित्रांनो, कुठल्याही प्रकारची बाजारभावामध्ये सुधारणा ही झालेली नाही आणि होतही नाही आहे. पाहूयात मित्रांनो, आज काही सुधारणा, काही बदल आहे का? मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक आहे 155 गाडी. विनय कुमार, विनय तनुजा मोपकर, राम राम तुम्हाला पण. गणेश भुजबळ नमस्कार. योगेश शेळके राम राम सर्वांनाच. दीपक गुण, अशोक आव्हाड राम राम. मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी. 800 रुपये लहान चिंगडीचा निलाव चालू आहे.
10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70, 870 रुपये, 80 रुपये, 880 रुपये, 880 रुपये जाऊ दे, 880 रुपये.
मित्रांनो, बांगलादेश येथे दररोज 1 ते 2 गाडी निर्यात होते. निर्यात ही सुरू आहे, पण त्यांना मागणी नसल्यामुळे निर्यात होत नाहीये, कारण गरज नाही बांगलादेश सरकारला, कारण त्यांच्या देशामध्ये कांदा आहे आणखीन. पण मित्रांनो, आपल्या भारतीय कांद्याला श्रीलंका सरकारने ज्यावेळेस आयात शुल्क लावले त्यावेळेस बाजारभावामध्ये चांगलीच घसरण झाली पाहायला मिळते. मित्रांनो, आपल्याला एक नंबर क्वालिटीचा कांद्याचा बाजारभाव पाहूयात आणि उन्हाळा कांद्याचा बाजारभाव पाहूयात. जाऊयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे. इथं चिंगडी कांदा हा 800 रुपयांनी गेलेला आहे, त्याची क्वालिटी चांगली होती. राजेंद्र पवार नमस्कार तुम्हाला पण. MRK Chandwe Ram Ram.
1500 रुपये चालू आहे. जाऊयात मित्रांनो गौज यांच्याकडे. गौज यांच्याकडे थोडा उन्हाळा कांदा असतो आणि चांगल्या क्वालिटीचाही असतो. पाहूयात गौज यांच्याकडे जाऊ आणि त्यानंतर दुसऱ्या आडतेवाल्याकडे जाऊयात. अनिल पांडोळे, रामराम तुम्हाला पण. शेतकरी रामराम तुम्हाला पण. किरण धायगुडे हाय, नमस्कार तुम्हाला पण. किरण धायगुडे ओके. रणजित शिंदे नमस्ते. खांदवे राम राम. मित्रांनो, काहीच्या कमेंट, शेतकऱ्यांच्या कमेंट राहिल्या असतील तर माफी मागतो, पण मित्रांनो
हाँ, 22 22 22 22 एम 22 बोले 22.
माले हो.
ये नहीं है, ऐसे मत कर तुम 21 बोल लिखो बोले तो और
ए आसिफ, वो एक ही स्लॉट हुआ, वो क्या भी उनका मत सुना.
विजय रायपुरे नमस्कार.
22 2 22 2 22 जान दे.
2050 का बेबी छोड़े ना तुम.
इनको मांगो जी, डरो ना को तुम.
दत्तात्रय मरांडे, आता निलाव सुरू झाले आहेत, त्यामुळे लगेच सांगू शकत नाही.
हाय माल बहुत है. 22 जान दे, 22 22 जान दे के 22 22 22 22 जान दे 22.
आणि आता निलाव सुरू झाले आहेत कारण गणपतीची आरती होती, त्यामुळे निलाव उशिरा सुरू झालेले आहेत. 2200 रुपयाने गेलेला आहे. कांदा मोठा आहे, दाखवतो. काही शेतकऱ्यांनी लाईक केलं नाही, त्यांनी लाईक करून घ्या, आणखीन शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल.
वो देखो 1000 बीसी करो.
वो चलो आगे, वो मोना चलो.
हो हो, टेंशन मत लो, तुम मांगो, तुम मांगो, तुम मांगो.
मित्रांनो, कांदा पाहू शकता, कांदा मोठा आहे बरं का. हो का, हाही पहा, हा 80 ते 85 mm चा कांदा आहे हा पहा. आणि याच्यामध्ये मिक्स आहे 60 ते 65 mm चा कांदा आणि क्वालिटी आहे, त्यामुळे 2200 रुपयांनी गेलेला आहे. मित्रांनो, ज्यांनी लाईक केलं ना त्यांनी लाईक करा. जाऊयात पुढे.
14 14 चिट्टे करो.
गोल्टी कांदा 1400 रुपयांनी गेलेला आहे.
19
2200 गेलेला पाकिट सांगतो. 1 2 3 6, 6 गोण्याचं पाकिट आहे, वकल आहे.
19 19.5 19.5, 2000 2000 कोणी
हो, तुकाराम मोरे एक वकल 2200 गेला आहे, ते आहे 6 गोण्याचं वकल.
2010, 2000 2025.
मारुती गोरे, सांगतो 2 मिनिटात, निलाव आता सुरू झाले असल्यामुळे लगेच सांगू शकत नाही.
2 2030, 2030.
सतीश शेंडगे नमस्कार तुम्हाला पण. दत्तात्रय अरांडे सांगतो, 2 मिनिटं थांबा.
21.
जावळे मामाकडे ओके जाऊयात. 2100 गेलेला आहे.
14, 14, 14, 10.
कांदा मोठा आहे आणि त्याला बुडका वगैरे तसा आहे आणि क्वालिटी सेम आहे, म्हणजेच सरसकट कांदा हा एक लेवल आहे.
14, 10, 14, 25, 14, 30,
2100 रुपयाने गेलेला आहे. ओके, महाराष्ट्र निलाव दाखवा. ओके, सतीश शेंडगे पूर्ण नाव सांगा, आपण प्रयत्न करूया त्यांच्याकडे जाण्याचा. पूर्ण नाव सांगा त्यांचं आडदाराचं.
15, 16, 16, 16,
2100 गेलेला दाखवतो. 6 गोण्याचं वक्कल आहे,
1660.
पाहू शकता. आणि कांदाही पहा, कांद्याला बुडका वगैरे आहे आणि सरसकट कांदा हा 70-75 mm चा कांदा आहे, मोठा आहे. पुढे 1700 रुपयाने 2 नंबर कांदा चालू आहे.
17,250, 900, 900, 900.
40-45 mm चा कांदा आहे.
11.5, 11.5, 11.5, दादा, 11.5, 11.5, 11.5.
गावच आडत नंबर रणजित शिंदे, आपल्याकडे नाही नंबर, पण त्यांच्याकडून घेऊयात. गणेश भुजबळ 21 गेला, किती गोण्या आहे सांगितलं ना, 6 गोण्याचं वक्कल आहे.
800, 800.
हो, गावच शेटचा नंबर आहे का? पाठ आहे तुम्हाला?
9325.
सांगा नंबर. हा,
9325818146.
ऐकलात का त्यांचं? गाव यांच्या आडदारावरचे मुनीम आहेत ते, त्यांनी नंबर सांगितला आहे, घ्यायचं असलं घेऊ शकता. माझ्याकडे पुन्हा नाही नंबर. आणि जर आता ऐकलं नसेल तर रिटर्न जावा आणि पाहू शकता. गोल्टा कांदा निलाव चालू आहे. रणजित शिंदे ऐकला ना नंबर? ओके. बांगलादेश निर्यात कधी होणार आहे? बांगलादेश निर्यात दादा सुरू आहे. दररोज एक गाडी दोन गाडी निर्यात होतोय. कालही एक गाडी निर्यात झाली आहे, परवा 2 का 3 का गाडी निर्यात झाली. आपण आपल्या चॅनलचं जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावरती दररोज रिपोर्ट टाकत असतो. निर्यात ही चालू आहे, 1 आणि 2 गाडी निर्यात होते. बांगलादेश बॉर्डरवरती आपल्या गाड्या आहेत, पण मागणी नाही असं काही निर्यातदारांचं म्हणणं आहे. आणि काही म्हणतात की जे निर्यात होते ते चुकीच्या मार्गाने निर्यात होत आहे असं म्हणतात, पण नाही, चुकीच्या मार्गाने नाही. तिथल्या देशातले जे सरकार आहे त्यांनी मागणी ही कमी केली आहे, कारण त्यांच्या देशामधला कांदा जो आहे तो आणखीन आहे.
रोहित मोरे नंबर सेंड करू शकत नाही, कारण आपण कुठल्या आडदाराची जाहिरात करत नाही. आपण आहे एक शेतकरी, शेतकऱ्यांसाठी आपण जे बाजारभाव असतील, योग्य माहिती असेल सांगण्याचा दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपण कुठल्याही आडदाराची कॉन्टॅक्ट नंबर माझ्याकडे नाही आहे. आपण आता त्या मुनीमकडून घेतलेला आहे, ते रिटर्न जाऊन ऐकू शकता, पाहू शकता. रोहित मोरे, ओके.
15, 15, 16, 17, 17, 17, 17.5, साडे 17.5, 18, 18,
चला जाऊयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे आपण. भरपूर वेळ झाला आपण थांबतोय. 1800 रुपयांनी गेलेला आहे.
फोटो निघालो, फोटो निघालो, झूम करो, झूम करो.
मित्रांनो, हा कांदा चांगला क्वालिटीचा आहे, उन्हाळा कांदा आहे आणि चाळीतला दिसतो ना, चाळीतला कांदा आहे आणि क्वालिटी आहे, त्यामुळे चांगला याला बाजारभाव मिळू शकतो. हे शेतकरी आले आहेत. कुठून आलात? कुठला? शिरूर तालुका आणि जिल्हा पुणे जिल्हा. ओके मित्रांनो, पुण्याचा कांदा आहे आणि क्वालिटी आहे. वैभव घोडके, सरासरी काय आहे? नाफेडचा कांदा बाजारात आला आहे का? येणार आहे. कदम अण्णा दाखवतो. ओके, कदम अण्णा जाऊयात आपण. मित्रांनो, सध्या आपल्याला सरकार योग्य असा बाजारभाव मिळत नाहीये. वाढलं की निर्यात बंदीला करतो, निर्यात शुल्क लावतो. पण मित्रांनो, आपल्याला गरज आहे संघटित होण्याची, संघर्ष करण्याची, तरच मित्रांनो आपण शेतकरी जे आहे तो जगणार आहे किंवा अन्यथा जगणार नाही. कारण मित्रांनो, आज आपण पाहत आहोत कुठल्याही दबावाला राजकीय बळी न पडता जे आज मुंबई काबीज केले आहे मराठ्यांनी, जे मनोजदादा जरांगे पाटील असतील यांच्यासारख्या व्यक्तीची आपल्याला गरज आहे, तरच मित्रांनो आपला शेतकरी जगू शकणार आहे, तरच कांद्याला आपल्याला बाजारभाव मिळणार आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळेस बाजारभाव वाढतो त्यावेळेस निर्यात बंद होती आणि निर्यात शुल्क लावलं जातं. पण मित्रांनो, ज्यावेळेस बाजारभाव पडतो त्यावेळेस सरकार कुठलाही पुढाकार घेऊन सरकार शेतकऱ्यांना काही मदत देत नाही, अनुदान देत नाही. पण मित्रांनो, आज पाहिले तर आपल्याला गरज आहे संघटित होण्याची आणि मागणी करण्यासाठी, संघर्ष करण्याची, तरच आपल्याला योग्य असा बाजारभाव मिळणार आहे, तरच आपला शेतकरी जगणार आहे. मित्रांनो, काही शेतकरी कांद्या शेती करणं सोडून देत आहेत, मक्याच्या शेतीकडे जास्त वळत आहेत आणि काही शेतकरी जर शेती करणं सोडून कुठेतरी उद्योगधंदा करत आहेत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला गरज आहे संघर्ष करण्याची, तरच आपल्याला योग्य असा बाजारभाव मिळेल आणि सरकारकडून आपल्याला योग्य असा मोबदला मिळेल. ओके दादा राऊत, राम राम तुम्हाला बेन. वैभव घोडके, सॉरी मित्रांनो थोडं जास्त बोललो.
हो सरकार उतरा खाली.
वैभव घोडके नाफेडचा कांदा 1,40,000 एवढा काहीतरी क्विंटल त्यांची मेट्रिक टन 1,40,000 मेट्रिक टन एवढा कांदा आहे त्यांचा. तो कुठल्याही प्रकारे परिणाम करू शकणार नाही, कारण सध्या बाजारात पूर्ण महाराष्ट्रात आवक पाहिली तर 2 लाख क्विंटल 2 लाख मेट्रिक टनपेक्षा आवक जास्त आहे, तरीही त्यांचा कांदा काही परिणाम करू शकणार नाही. चला मित्रांनो, कदम अण्णाकडे सगळा लहान कांदा दिसतो, जाऊयात पुढे आपण.
17, 17.5, 17.5, 17.5, 18, 21, 21.25, 21.25, 21.25,
2100 रुपये चालू आहे आणि 9 गोण्याचं वक्कल आहे.
21.25,
दगा देसले आतापर्यंत एक दोन वक्कल, एक वक्कल 2200 गेला आहे, एक वक्कल 2100 गेला आहे. सध्या 2200 रुपये चालू आहे. गणेश भुजबळ सरासरी 1400-1500 रुपये सरासरी म्हटलं तरी चालेल, कारण एक दोन लॉट फक्त 2100 2200 गेला आहे, 2200 आताही गेलेला आहे. वाढून झालं मित्रांनो, आपण येत आहोत दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. कदमांनाचाही पाहिला आहे. मित्रांनो, आणखी माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवरती एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यावरती जॉईन होऊ शकता आणि आपण वारंवार त्याच्यावरती माहिती टाकतो असतो.
13.5, 13.5, हाँ मुर्गिया 11, 12, 12 मुर्गिया 12, 12 जीके अच्छा ना माल क्वालिटी है वो जीके। हाँ 1000
बघा देसले सरासरी आतापर्यंत दिसून आला आहे 1400-1500 सरासरी आणि हायेस्ट मार्केट 2200 रुपये.
1050,
2 वकल गेले आहेत, 2100ने 2 गेले आहेत,
17, 17 17, 17.25, 17.5, 1025, 17.5, 7.75, 18.75, 17.5, 18, 18, 18.25, 18.5, 18.5, 19, 19, 19, 19.
1900 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, निलाव सुरू झाल्यापासून आपण इथंच होतो. जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे.
Quality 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 हा मुंबई क्वालिटी हा BN BN ओ सामान हा MRP हा मुंबई हा क्वालिटी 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 हा SMB ORT हा किरण.
1300 रुपये गोल्टी आहे. मित्रांनो, पुढे पांढरा कांदाही आहे, त्याचा निलाव पाहूयात आपण. सॉरी शेतकरी मित्रांनो, थोडा निलाव स्लो चालू आहे आणि हलक्या कांद्याचा निलाव सध्या चालू आहे. आपल्याला पुढे चांगल्या क्वालिटीचा कांद्याचा निलाव पाहायचा दुसऱ्या आडतीवाल्याकडे. पण मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी लाईक केलं नाही, त्या शेतकरी मित्रांनी लाईक करून घ्या, विनंती आहे. आणखीन शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. ओके शेतकरी मित्रांनो, आणखी वेळेस माहिती सांगतो की नाफेडचा कांदा हा 1,40,000 मेट्रिक टन एवढा कांदा खरेदी आहे. तो बाजारात कांदा टप्प्याटप्प्याने येईल, त्यामुळे कुठलाही परिणाम होणार नाही. पण मित्रांनो, बाहेरल्या राज्यामधून किंवा बाहेरल्या देशामधून आपल्या कांद्याला मागणी नसल्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा सध्या तरी नाही. या मागील आठवड्यामध्ये किंवा आज सुद्धा आहे ही परिस्थिती आहे म्हटलं तरी चालेल. पण मित्रांनो, कर्नाटकमध्ये पाऊस असल्यामुळे लवकर बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे, कारण तिथं कांद्याचं भरपूर असं नुकसान झालं आहे. जो कांडणीला कांदा हा सप्टेंबरमध्ये येतो, तो ऑगस्टमध्ये महिन्यामध्ये भरपूर प्रमाणे पाऊस पडलेला आहे जास्त. मित्रांनो, जे नांदेडच्या साईडला जेवढे जिल्हा आहे कर्नाटकचा बाउंड्री आहे, तिथं कांदा असतो. मित्रांनो, आपण पाहिले की नांदेडमध्ये किती पाऊस पडलेला आहे आणि पाणी पाहिलं आहे, तो ते सर्व पाणी कर्नाटक भागामध्ये जातं आणि तिकडं कांद्याचा पट्टा असल्यामुळे भरपूर प्रमाणात नुकसान हे झालेलं आहे. हायेस्ट बाजारभाव मनोमनी आतापर्यंत 2200 गेलेला आहे, दोन वक्कल फक्त, आणि 2100 दोन गेले आहेत, याच्यावरती नाही आहे. आणि सरासरी मार्केट पाहिले तर 1500-1600 पर्यंत आहे. मित्रांनो, इथं पुढे पांढरा कांदा आहे, त्याचा निलाव बघूयात आपण. आणखीन आपल्याला मोठ्या उन्हाळ कांद्याचा निलावही पाहायचा आहे आज. सॉरी मित्रांनो, नेटवर्क प्रॉब्लेम आल्यामुळे 1650 रुपये चालू आहेत. सॉरी मित्रांनो, नेटवर्क प्रॉब्लेम आल्यामुळे 1650 रुपये चालू आहेत, 1775 रुपये. सॉरी मित्रांनो, नेटवर्क गेल्यामुळे थोडा एरर आला आणि पुन्हा आपण लाईव्ह दाखवतोय. 1800 रुपये चालू आहे. 2000 रुपयाने 5-6 गोणे वक्कल आहे, 2000 रुपये गेलेला आहे. पाहूयात पांढरा कांदा निलाव. मित्रांनो, जर पांढरा कांद्याची चिंगडी 200 रुपये, लाजीरवाणी गोष्ट आहे. अहो भंगार विकतो 25 रुपयाने भंगार विकतं, कुजलेलं जंगाटलेलं गंजाटलेलं जे म्हणतो ना आपण भंगार, तो 25, 1050 रुपये उलटी चालू आहे, चालू आहे. 1050, 1075 रुपये पांढऱ्या कांद्याची गोलटी. 11, हा 11 गेलं सर. ओके शेतकरी मित्रांनो, आज आवक ही मागील आठवड्यापेक्षा वाढलेली होती. 155 गाडी आवक होती आणि हायेस्ट मार्केट 2 वक्कल 2200 गेले आहेत आणि 2 वक्कल 2100 गेले आहेत, 2000 रुपये 1-2 वक्कल गेले आहेत आणि सरासरी मार्केट हे 1500-1600 रुपये म्हटलं तरी चालेल मित्रांनो. म्हणजे आज बाजारभावामध्ये आहे ही परिस्थिती आहे मागील आठवड्याच्या तुलनेमध्ये पाहिले तर. मित्रांनो, भेटूयात पुन्हा काही अपडेट नवीन निर्यातीविषयी किंवा नवीन अपडेट नक्की आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा आणि ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी 50 लाईक पूर्ण करा. धन्यवाद.